मुरलेल्या साखर सम्राटाला अभिजीत पाटील भिडणार! आमदार बबनदादा शिंदे पिता-पुत्रांची अडचण वाढली. गेल्या अनेक दिवसांपासून अभिजीत पाटील व त्यांचे कार्यकर्ते माढा मतदारसंघातील प्रमुख गावातील नेत्यांच्या गाठीभेटी घेण्यात मग्न असल्याचं पाहायला मिळत आहे. माढा तालुक्यातील टेंभुर्णी हे गाव केंद्रस्थानी मानलं जातं. याच टेंभुर्णी गावातून माढा मतदारसंघाची सूत्र अनेक वर्षापासून हललेली दिसून येतात. माढा मतदारसंघातील अनेक शेतकरी बांधवांचा ऊस श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर गुरसाळे या ठिकाणी चेअरमन अभिजीत पाटील यांनी कारखान्याला गाळपास आणलेला आहे. माढा मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम चेअरमन अभिजीत पाटील यांनी केलेलं असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अभिजीत पाटील उतरणार असल्याने ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. सध्या माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार म्हणून बबनदादा शिंदे हे अनेक वर्षापासून आमदार म्हणून काम करत आहेत. ते एक मुरलेले राजकारणी तर आहेत, मात्र साखर सम्राट देखील आहेत. सध्या आमदार बबनदादा शिंदे हे माढा मतदारसंघातून आपले पुत्र रणजितसिंह शिंदे यांना आमदारकीच्या आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत. मात्र रणजितसिंह शिंदे यांना स्थानिक शेतकरी सब मतदारांचा तीव्र विरोध आहे. त्यांच्या कारखानदारीवर स्थानिक नेते तसेच शेतकरी हे वैतागले असून त्यांना आतापर्यंत पर्याय म्हणून अभिजीत पाटील यांच्या रूपाने नवा भिडू मिळाल्याने शेतकऱ्यांना आशा पल्लवित झाल्याने शेतकरी आता विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांना विरोध करू लागले. त्यामुळे अभिजीत पाटील यांचे येणाऱ्या निवडणुकीत पारडं जड राहण्याची शक्यता आहे. त्यातच पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गाव हे माढा मतदारसंघाला जोडल्याने सध्या तरी या निवडणुकीत अभिजीत पाटील यांचे पारडे जड असताना दिसत आहे. या भागात मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर जोरात चालणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला हा मतदारसंघ अडचणीचा ठरू शकतो. अभिजीत पाटील अपक्ष निवडणूक लढवली तर मराठा कार्ड या मतदारसंघात जास्त चालू शकेल यात मात्र शंका नाही. अभिजीत पाटील यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक लढवणार याचा विचार निर्णय घेतल्याने विद्यमान आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या अडचणीत वाढ होणार हे मात्र नक्की आहे.